कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार भगवा सप्ताह राबवण्यात आला आणि त्या माध्यमातून आपण मशाल चिन्ह घराघरात पोहोचवण्याचे काम केले आणि सभासद नोंदणीही केली असल्याची माहिती सहसंपर्क प्रमुख राजेंद्र महाडिक यांनी दिली आहे.
काय होते ते बरं. उपस्थित पत्रकार बंधू भगिनींचा प्रथम मी स्वागत करतो. आज या ठिकाणी आपल्याला आवर्जून बोलवण्याचं कारण की गणेशोत्सवापूर्वी या जिल्ह्यामध्ये भगवा सप्ताह आयोजित करण्यात आला आणि त्या माध्यमातून शिवसैनिकांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये जो उपक्रम राबवला, घराघरात मशाल पोचवण्याचं काम या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांनी शिवसेना, युवासेना, महिला आघाडी यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आलं. त्याचबरोबर सभासद नोंदणीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या या प्रत्येक विधानसभेमध्ये करण्यात आले आणि त्या दृष्टिकोनातून विधानसभा, येणाऱ्या विधानसभा हे निश्चितपणाने लक्ष हे मशाल चिन्ह लोकांच्या समोर जाणं हे जे पक्षाचं उद्दिष्ट आहे, तर त्या दृष्टिकोनातून संपूर्ण कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं. येणाऱ्या विधानसभेमध्ये तिन्ही विधानसभा ज्या या ठिकाणच्या आहेत, विशेषतः लांजा राजापूर आहे, रत्नागिरी विधानसभा आहे, संगमेश्वर
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत रत्नागिरी, राजापूर आणि चिपळूण मतदारसंघात सेनेचे प्राबल्य राहील असा विश्वास राजेंद्र महाडिक यांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केला.
चिपळूण विधानसभा आहे. या भागामध्ये दक्षिणमध्ये आमच्या जवळजवळ अडीच विधानसभा या इकडे येतात. त्यामध्ये शिवसेनेचं कोणत्याही परिस्थितीमध्ये प्राबल्य राहील अशा पद्धतीचं नियोजन सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी केलेलं आहे. गेल्या लोकसभेमध्ये ज्या ठिकाणी आम्ही कमी होतो त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे यश संपादन करण्याच्या दृष्टिकोनातून तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुखांच्या माध्यमातून तालुका प्रमुखांनी विभागवार बैठका घेतलेल्या आहेत. त्या बैठकांच्या अनुषंगाने प्रत्येक ठिकाणी आमचे गटप्रमुख आहेत, बूथ प्रमुख आहेत, BLA आहेत, यांना त्यांच्या कामकाजाचं सगळे वाटून दिलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ही मंडळी काम करता आहेत. येणाऱ्या विधानसभेमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली पक्षाचे उमेदवार निवडून आणणे हे आमच्या सगळ्यांची जबाबदारी.
निश्चितपणाने आम्ही यशस्वीरित्या पार पाडू आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळी तयारी केलेली आहे. संपूर्ण विधानसभा क्षेत्रांमध्ये, प्रत्येक विधानसभा क्षेत्रांमध्ये.
रत्नागिरी विधानसभा निवडणुकीसाठी मी इच्छुक जरूर आहे, परंतु ज्यांनी शिवसेनेचे दोन तुकडे केलेत त्यांचा बदला घेण्यासाठी आणि तरीही पक्षप्रमुख जो आदेश देतील त्याचे मी नक्की पालन करेन, असा विश्वास उदय बने यांनी व्यक्त केलाय.
या ठिकाणी दिलेले आहेत. कसं बघता आव्हान रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामधलं?
जिल्हा परिषद अध्यक्षपद तर काही काळ भूषवलंच, परंतु विविध पदांवरती काम करण्याची संधी मला शिवसेनेकडून मिळाली. पण त्याहीपेक्षा मला संघटनेची जबाबदारी देखील सांभाळता आली. मी तालुका प्रमुख म्हणून पण 7 वर्ष केलं काम, जिल्हा प्रमुख म्हणून पण काम केलेलं आहे अखंड जिल्ह्याचं, विविध समित्यांवर देखील काम करण्याची संधी मिळाली. आता आम्ही इच्छुक एवढ्यासाठीच आहोत की ज्यांनी शिवसेनेचे दोन तुकडे केले त्यांचा बदला घेण्याकरता, ज्या शिवसेनेचे दोन तुकडे ज्यांनी केले त्याचा बदला घेण्याकरता आम्ही या रणांगणात उतरणार आहोत आणि तशा प्रकारचा आम्ही इच्छुक असल्याचं आमच्या वरिष्ठांकडे कळवलेलं आहे. पण वरिष्ठ जो काय निर्णय घेतील त्या आदेशाशी आम्ही बांधील आहोत, कारण गेले 45 वर्ष आम्ही त्या आदेशाशीच बांधील आहोत. आम्ही एकनिष्ठ जे आहोत ते आदरणीय शिवसेना प्रमुखांच्या विचारामुळे, त्यामुळे जो काय आदेश येईल तो आम्हाला शिरसावंद्य असेल. जय महाराष्ट्र.
इतर पक्षातून एखादा उमेदवार आपल्या पक्षात आला तर त्यावेळी आपली माघार घेण्याची तयारी?
तो निर्णय हा आदरणीय पक्षप्रमुखांचा असतो आणि मी आताच म्हटलं त्याप्रमाणे गेली 45 वर्ष आम्हाला आदेशच आम्ही पाळण्याचं काम केलंय, तो आदेश पाळला जाईल. धन्यवाद.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत रत्नागिरीमध्ये भगवा फडकवणारच, असा विश्वास तालुका प्रमुख बंड्या साळवी यांनी पत्रकारांबरोबर बोलताना व्यक्त केलाय.
इच्छुक उमेदवार म्हणून तुम्ही या ठिकाणी मुलाखत दिलेली आहे, कसं आव्हान बघता रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये?
तुम्हाला माहीत असेल, मी तालुका प्रमुख असल्यामुळे जवळजवळ 17 वर्ष या रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये काम करतोय. एक सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून मला या रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामधील शहरामधील मतदारांनी थेट नगराध्यक्षसुद्धा केलेला आहे. 2 वेळा नगरसेवक पद मी भूषवलेलं आहे आणि चांगल्या मताधिक्याने मी प्रत्येक निवडणूक निवडून आलेलो आहे. आणि रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ जर आपण बघितला, हा शिवसेना प्रमुखांना आणि पक्षप्रमुखांना मानणारा कार्यकर्ता आहे. मी स्वतःही ह्या इच्छुक उमेदवारीमध्ये उमेदवार म्हणून इच्छुक आहे. पक्ष आदेश देणार आहे तो मानणारा मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. जर मला उमेदवारी मिळाली तर माझ्याबरोबर जे इच्छुक आहेत ते काम करतील, मला नाही मिळाली ज्यांना मिळेल त्यांच्याबरोबर आम्ही काम करू आणि ह्या रत्नागिरी विधानसभा मतदारसंघावरती भगवा पडण्याचं काम करू.
2014ला आपली उमेदवारी जवळजवळ निश्चित झाली होती, एबी फॉर्म देखील आला होता, परंतु शेवटच्या स्टेजला आपली उमेदवारी बदलली गेली. यावेळी पण अशी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आपल्याला वाटते का? काय होईल?
शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून मी, माझं वैयक्तिक मत आहे, मी पक्षाचा आदेश मानणारा कार्यकर्ता आहे. ज्यावेळी जी परिस्थिती निर्माण होती तो 2014ला आणि आता 2024ला होईल, तो पक्षप्रमुख जो आदेश देतील त्याचं पालन कडकडपणे करण्याचं काम आम्ही आमचा सर्वसामान्य कार्यकर्ता करेल.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.